सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेवीस डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर तेवीस डिसेंबर हा दिवस शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय शेतकरी दिन साजरा केला जातो, जो शेतकरी नेते देखील होता आणि ज्यांनी भारतीय शेतकऱ्यांचे जीवन सुधारण्यासाठी अनेक धोरणे आणली. आता आपण तेवीस डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. अठराशे त्र्याण्णव हॅन्सेल अँड ग्रे ग्रेटेल या प्रसिद्ध संगीतिक परिकथेचा पहिला प्रयोग झाला. एकोणावीसशे चौदा पहिले विश्वयुद्ध, ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंडच्या सैन्याने कैरो इजिप्त येथे आगमन. एकोणावीसशे चाळीस वालचंद हिराचंद यांनी बंगळूर येथे हिंदुस्तान एअरक्राफ्ट हा कारखाना सुरू करून भारतातील विमाननिर्मिती उद्योगाची मुहूर्तमेढ रोवली. एकोणावीसशे सत्तेचाळीस अमेरिकेतील बेल रिसर्च लॅब्स या संशोधन संस्थेने ट्रान्झिस्टर या उपकरणाचा शोध लावण्याची घोषणा केली. एकोणावीसशे चोपन्न डॉक्टर जे हार्डवेल हॅरिसन आणि डॉक्टर जोसेफ ई मरे यांनी जिवंत व्यक्तीमधील मूत्रपिंड काढून पहिली यशस्वी मूत्रपिंडारोपण शस्त्रक्रिया केली. एकोणावीसशे चोपन्न बिजन कुमार मुखर्जी यांनी भारताचे चौथे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारला. एकोणावीसशे सत्तर धी गोवा असोसिएशन हिंदू असोसिएशन निमित्त निर्मित वि वा शिरवाडकर लिखित व पुरुषोत्तम दारव्हेकर दिग्दर्शित नटसम्राट हा या नाटकाचा पहिला प्रयोग मुंबई येथील बिर्ला मातोश्री सभागृहात झाला. दोन हजार कलकत्ता शहराचे नाव कोलकाता असे करण्यास केंद्र सरकारची मंजुरी. दोन हजार एक बिहारमधील चंपारण्य जिल्ह्यातील केसरिया गाव येथे जगातील सर्वात मोठा बौद्ध स्तूप सापडला. त्याची उंची एक हजार चार फूट आहे. दोन हजार तेरा सलमान खान विरुद्ध चौदा सलमान खान विरुद्ध सतरा साक्षीदारांनी साक्ष नोंदवल्यानंतर सत्र न्यायालयाने सलमान खान विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत खटला सत्र न्यायालयात वर्ग केला. आता आपण तेवीस डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सोळाशे नव्वद मणिपूर साम्राज्याचे सम्राट पामेबा यांचा जन्म. अठराशे चोपन्न ब्रिटिश वनस्पतीशास्त्रज्ञ हेनरी बी गुप्पी यांचा जन्म. अठराशे सत्त्याण्णव ओरिसातील कवी, नाटककार व पत्रकार कविचंद्र कालीचरण पटनाईक यांचा जन्म.
एकोणावीसशे दोन भारताचे पाचवे पंतप्रधान व लोकदल पक्षाचे संस्थापक चौधरी चरणसिंह यांचा जन्म. एकोणावीसशे बेचाळीस भारतीय अभिनेते अरुण बाली यांचा जन्म. आता आपण तेवीस डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे छत्तीस प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ थॉमस माल्यन्स यांचे निधन. एकोणीसशे सव्वीस स्वामी दयानंदांचे शिष्य, गुरुकुल विश्वविद्यालयाचे संस्थापक, शिक्षण महर्षी आणि आर्य समाजाचे संस प्रसारक स्वामी श्रद्धानंद यांची हत्या. अठराशे पासष्ट नट व गायक, गंधर्व नाटक मंडळीचे एक संस्थापक गणेश गोविंद तथा गणपतराव बोडस यांचे निधन. एकोणावीसशे एकोणऐंशी हिंदी व मराठी चित्रपट संगीतकार दत्ता कोरगावकर यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव स्वातंत्र्य सैनिक रत्नाप्पा कुंभार यांचे निधन. दोन हजार मालिका ए तरन्नुम म्हणून ख्यातनाम असलेल्या गायिका नूरजहाँ उर्फ अल्लाह वसई यांचे पाकिस्तानमधील कराची येथे निधन. दोन हजार चार भारताचे नववे पंतप्रधान, वाणिज्य व उद्योग मंत्री नरसिंहराव यांचे निधन. दोन हजार आठ गीतकार, कवी व लेखक गंगाधर महांबरे यांचे निधन. दोन हजार दहा केंद्रीय उद्योगमंत्री व केरळचे मुख्यमंत्री, युनायटेड डेव्हलपमेंट फ्रंटचे संस्थापक के करुणाकरन यांचे निधन. दोन हजार दहा कलासमीक्षक व लेखक ज्ञानेश्वर नाडकर्णी यांचे निधन. दोन हजार तेरा ए के सत्तेचाळीस रायफलचे निर्माते मिखाईल कलाशनिकोव यांचे निधन. दोन हजार तेरा भारतीय कवी आणि शिक्षक जी एस शिरू शिरू शिवारुद्रप्पा यांचे निधन. दोन हजार चौदा भारतीय अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक के भालचंद्रन यांचे निधन. दोन हजार बारा अभिनेते आनंद अभ्यंकर यांचे निधन. दोन हजार एक नेदरलँड देशाचे पंतप्रधान, डच शास्त्रज्ञ आणि राजकारणी जेले झिलस्ट्रा यांचे निधन. एकोणीसशे एकोणचाळीस फोक्कर एअरक्राफ्ट मॅन्युफॅक्चरचे संस्थापक अँटनी फोक्कर यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेवीस डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.